हे पिल्ल्याची दावा नाही, पुन्हा आकाश आहे माग.
हो. तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोर्डा या, या गावच्या शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तर तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली आहे. मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला अं, गावरान जातीच्या शेळ्या जास्त पाहायला भेटणार आहेत. आणि या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही रेल्वे पण आहे, रे- म्हणजे रेल्वे स्टेशन पण आहे मित्रांनो बोर्डा. आ, तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही या आपल्या कळनू कळमनुरीच्या मार्गाने पण येऊ शकता आणि हिंगोली हिंगोली पण येऊ येऊ शकता, नांदेड पण येऊ शकता, पूर्ण पण येऊ शकता मित्रांनो. संपूर्ण या ठिकाणी रेल्वे येते मित्रांनो. तर खूप चांगला बाजार भरलेला आहे. आज दिनांक मित्रांनो बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार अ, श- अ, वार श- अ, शुक्रवारचा हा शेळी बाजार आहे. समोर पाहू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता टॉप क्वालिटी मित्रांनो अशोक मामाच्या दावणीवरची शेळी आहे. गावरानमध्ये येते मित्रांनो. क्वालिटी तुमच्या समोर आहे. अ, शेळीची शिंग पाहू शकता तुम्ही आणि पाठीमागून कास पण पाहू शकता. मामा तिचा पाय पाय उचला होती एकदा.
दोन्ही बकरी येत.
बघू शकता मित्रांनो कास. किती वितान असा मामा ही?
हे तिसऱ्या आहेत आता.
तिसऱ्या विताना मित्रांनो शेळी आहे.
हो हो.
तर काय सांगली हो किंमत तिची?
हे एकतीस हजार.
एकतीस हजार किंमत सांगायची आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हा.
अं, तिसऱ्या वितान शेळी आहे. अं, हिच्या खाली तर पा- पाठ्या आहेत का बकरी?
दोन बोकडे आहेत.
दोन्ही पण बकरी आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो,
याला एक हा
क्वालिटीला पैसा आहे. तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो.
हो ना.
फोन नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव झिरो चार सत्याहत्तर एकवीस एकावन्न.
शहाण्णव झिरो चार सत्याहत्तर एकवीस एकावन्न. मित्रांनो, कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे.
हो. हा.
क्वालिटी एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. पाहू शकता सौदा चालू आहे.
हा, तीस पाचशे न्यायची का? बरं, भरती तीसला न्यायची का? या बाजार पाहून, हा, या बाजार पाहून या असे छेदे. हा हा हा.
तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, आज मी बोर्डा या गावीचा ब- शेळी बाजार आलेला आहे मित्रांनो. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आलेली आहे. उस्मानाबादी शेळी आहे मित्रांनो. हाईटला पण अंगातून पाहू शकता, काना पाहू शकता, शिंग पाहू शकता मित्रांनो.
बडा बटला इसका.
पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही. मोठ्या मोठ्या शेळी आहे ही. कोणाला पाहिजे असेल तर सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला. दादा, काय सांगली किंमत तिची?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगायला. तर समोर घ्या.
पंचेचाळीस हजार किंमत सांगायची आहे, कमी जास्त होईल.
हो.
किती महिन्याची लागलेली आहे?
तीन महिन्याची लागलेली आहे.
तीन महिन्याची लागलेली आहे मित्रांनो. आणि अं, उस्मानाबादीमध्ये येते ना?
हो, बिटल क्रॉसिंग मध्ये आहे.
अं, बिटल क्रॉसिंगमध्ये आहे.
हो.
तर अं, गाव कोणतं आहे तुमचं?
बाळापूर.
बाळापूर का? फोन नंबर सांगा तुमचा.
या सत्तर त्र्याऐंशी एकसष्ट पस्तीस अठ्याहत्तर.
हां. सत्तर सत्तर त्र्याऐंशी
एकसष्ट पस्तीस अठ्याहत्तर.
कोणाला पाहिजे असेल तर यावर थोडी कमी जास्त होईल.
हो.
नंबर दिलेला आहे मित्रांनो. तिसऱ्या वितान शेळी आहे ना, कॉल करू शकता तुम्ही. टॉप क्वालिटीची मित्रांनो शेळी आहे ही. हिंगोलीचे मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता मी हिंगोलीच्या व्यापारीच्या दावणी आलेला आहे मित्रांनो. तर अं, किती शेळ्या आणले हो आज?
आज बारा शेळ्या आणल्या होत्या.
बारा शेळ्या आणलेल्या आहेत मित्रांनो. संपूर्ण गावरान आहेत.
हो, अर्ध्या इकल्या.
अर्धे विकलेत का?
हो.
हा, ग- संपूर्ण गावरान शेळ्या आहेत ना?
हा, सुंदर गावरान.
हा, पिल्लेवाले आहेत का गाभण आहेत?
गाबण्या आता, पिल्यावाल्या आता.
तर काय काय सांगले का शेळीची किंमत?
एका शेळीचे साडे तेरा.
साडेतेरा हजारापासून स- सुरुवात आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाच पाचशे सत्याहत्तर चारशे सहासष्ट.
या हां
दहा शेळ्या जर घेतल्या तर त्याच्यावर एक शेळी फ्री. आकाचं चॅनलचं नाव सांगल्यावर.
मित्रांनो आपल्या चॅनलचं नाव सांगलं दहा दहा शेळ्या शेळी फ्री मित्रांनो पाहू शकता.
दहा शेळीवर एक शेळी फ्री.
दुसऱ्या तिसऱ्या विताने शेळ्या आहेत मित्रांनो. पिल्लेवाले आहेत, गाभण आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
दहा शेळ्यावर एक शेळी फ्री.
दहा शेळ्या एक शेळी फ्री देणार आहेत. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही न- त्यांचा नंबर पण दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. क्वालिटी एक नंबर आहेत, संपूर्ण गावरान शेळ्या आहेत. ठीक आहे. आणि पिल्ले पण पाहिजे शाळेचे मित्रांनो. गाभण पण शाळा आहेत. कोणाला पाहिजे असेल गाभण पण भेटून गाभण पण भेटून जातील आणि अं, पिल्लेवाले पण भेटून जातील. ठीक आहे. या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची उस्मानाबादी शेळी या ठिकाणी या बाजारामध्ये आलेली आहे. क्वालिटी तुमच्या समोर आहे. हाईट पाहू शकता, लांबी रुंदी पाहू शकता, कान पाहू शकता, का- अं, कास पण पाहू शकता मित्रांनो. तर पाहूया या शेळीची काय किंमत सांगतात. काय सांगली हो शेळीची किंमत?
पंचवीस हजार रुपये.
किती?
पंचवीस पंचवीस.
पं पंचवीस हजार किंमत सांगायला त्यांनी. आता गाभण आहे का?
हो.
किती महिन्याची लागलेली आहे?
तीन महिन्याची.
तीन महिन्याची लागलेली आहे. आणि एक अं, पंचवीस हजार किंमत सांगायची, यावर कमी जास्त होईल. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
टेंभुर्दरा.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर तर माहित नाही का मला.
मोबाईल नंबर नाही का तुमच्याकडे? त्यां
तुमच्या याच्यावर लावा बघा.
मित्रांनो हा बोर्डा बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या शेतकऱ्या शेळ्या येत असतात मित्रांनो. मी प्रत्येक बाजारामध्ये तुम्हाला मी शेतकऱ्या शेळ्या सुरुवातीला दाखवत असतो. तर कोणाला ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही दर शुक्रवारी या ठिकाणी या बोर्डा शेळी बाजाराला भेट देऊ शकता. मित्रांनो कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर त्यांचा नंबर घ्या, त्र्या त्र्याण्णव सत्तर सत्तेचाळीस एकोणपन्नास चौपन्न. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे आपल्या युट्यूब चॅनल मित्रांनो. छत्तीस हजार सबस्क्रायबर आज कंप्लीट होतील. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेळी टॉप क्वालिटीमध्ये गावरान शेळी आहे मित्रांनो. तर अं, दोन पिल्ल्या तिच्या खाली पाहूया काय किंमत सांगतात. क्वालिटी तुमच्या समोर आहे. काय सांगली दादा किंमत याची?
पिल्या सांगायला बारा.
पिल्ल्याची बारा आणि शेळीची काय सांगली?
शेळीचे बारा.
शेळीची बारा, पिल्ल्याची बारा. तर कमी जास्त होईल ना दोन्हीची पण? शेळी आता गाभण आहे का? किती महिने लागलेली आता?
दोन महिने.
दोन महिने लागलेली आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर
नाही का फोन नंबर? ठीक आहे मित्रांनो, यांच्यापाशी फोन नंबर नाही. आणि पाहू शकता काकांनी टॉप क्वालिटीचा दोन गावरान शेळ्या आणलेल्या आहेत मित्रांनो. एक अं, दोन्ही पण चार चार दाताला चार चार आहे.
चार चार दात आहे दोन्ही.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो शेळीची.
कुणाल किती बोलायला
दोन पिल्ले तिच्या खाली, हे दोन पिल्ले आहेत.
दोन पिले आहेत.
पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता आणि शेळीची पण क्वालिटी पाहू शकता. पाठीमागून कास पाहू शकता शेळीची.
काय काय बोला.
पाहूया काय किंमत सांगतात. याची काय म्हणली हो किंमत?
त्याची पंचवीस.
पंचवीस सांगायची आहे, कमी जास्त होईल.
एक काम करा, तुम्हाला जागेवर
हा होईल.
दाताला चार आहे.
किंमत करतो,
दाताला चार आहे.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
डायरेक्ट जागेवर किंमत करतो.
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो सहा पंच्याण्णव साठ.
कमी जास्त किंमत होईल ना याची? या पटराची काय सांगली?
होईल होईल होईल. पाटराचे सतरा.
सतरा हजार. आता किती महिने लागलेली आहे?
बोला. हे पहा, ती एक ती
आता साडेचार महिने पंधरा दिवसात जणते.
हा, पंधरा दिवस घेईन मित्रांनो ज- जणायला.
तांबडी आणि ती तांबडी आणि ती खडोळी.
तर को- कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता.
चला
चार दात आहे बघा.
दाताला चार आहे, पाहू शकता तुम्ही
नाही, तिन्ही तिन्ही म्हणले ना दादा, दोन कशा तिन्ही तिन्ही म्हणले ना.
ही पाट पण लाल चारच आहे.
मित्रांनो. ही पण चार आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, कास पाहू शकता तिचे. दोन पिल्ले तिच्या खाली, नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता या बोर्डा बाजारामध्ये या अं, होंड्या जातीच्या शेळ्या खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. क्वालिटी पाहू शकता, दोन पिल्ले तिच्या खाली. कास पाहू शकता मित्रांनो, शेळी पण क्वालिटी एक नंबर आहे. काय सांगली हो दादा याची किंमत? पंचवीस हजार सांगायचे मित्रांनो, सांगायचे पंचवीस हजार रुपये आहे, कमी जास्त होईल व्यवहारामध्ये. क्वालिटी एक नंबर आहे. कोण आहे मालक? काय सांगा किती वितान असं ही? दुसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो, पंचवीस हजार किंमत सांगायली तर. अं, फोन नंबर सांगता तुमचा? फोन क्वालिटी पाहू शकता, दोन्ही पण अं, बकरे आहेत. पिले हातात धरून दोन्ही पण बकरे आहेत. गावरान शेळी आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहे. पाठीमागून कास पाहू शकता, शेळीचे अं, शिंग पाहू शकता मित्रांनो, कास पाहू शकता, क्वालिटी एक नंबर आहे. अं, दाताला कशी आहे?
हा दातात चिप आहे. चिप असली तर घ्या. आहे का?
काय सांगली किंमत तिची?
तिचे साडे बावीस.
साडे बावीस हजार किंमत सांगायला. आणि किती वितान आहे?
दोन्ही बकरे, दोन्ही बकरे तिसऱ्या येतात.
दोन्ही पण तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो.
मार बाय, हात मार बकरी बी.
बे फोन नंबर सांग,
बोल.
फोन नंबर शहाण्णव झिरो एक्केचाळीस एकसष्ट झिरो एक्केचाळीस.
पुन्हा सांगा,
शहाण्णव झिरो एक्केचाळीस एकसष्ट झिरो एक्केचाळीस.
कमी जास्त होईल ना
कमी जास्त होऊन जाईल. दहा शेळ्यावर एक शेळी फ्री आहे. कवा यायचं, दहा शेळ्यावर एक शेळी फ्री घेऊन जायचं.
मित्रांनो. नंबर दिलेला आहे, क्वालिटी एक नंबर आहे, कॉल करू शकता तुम्ही
शेळ्या दाखवून टाका सगळ्या शेळ्या ऐकल्या भारी पिल्यावाल्या शेळ्या. आता गावरानी माल आहे, तुम्हाला जातवान म्हणले जातवान भेटेल, गावरान म्हणले गावरान भेटेल.
मित्रांनो. पाहू शकता शेतकऱ्याची अं, पाट मित्रांनो या ठिकाणी बाजारामध्ये आलेली आहे. दादा काय सांगली किंमत तिची?
सोळा हजार.
सोळा हजार सांगायचे, कमी जास्त होईल.
हो, होती होती.
अं, आता गाभण आहे का?
गाव लागलेली.
किती महिने लागलेली आहे?
दीड महिन्याची.
दीड महिन्याची मित्रांनो लागलेली आहे. क्वालिटी तुमच्या समोर आहे. कोणाला पाहिजे असेल तर दादा फोन नंबर सांग, फोन नंबर सांग.
पहिला रू आहे. फोन नंबर बहात्तर त्रेसष्ट एक्याऐंशी पस्तीस एक्याण्णव.
हा, किती वितान आहे म्हणले?
पहिल्याने दुसऱ्यानं गाभा गेल्या.
आता पहि पहिल्या दुसऱ्या गाभा आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा. किंमत थोडी कमी जास्त होईल व्यवहारामध्ये. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता हिंगोलीचे व्यापारी आहेत मित्रांनो, यांच्यापाशी लहान मापाच्या पाठरा आलेले आहेत मित्रांनो. खूप चांगल्या क्वालिटीचे पाठरा आहेत. तर कोणाला लहान शेतकऱ्यासाठी लहान पाटर पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जातील मित्रांनो यांच्यापाशी. तर दादा तिन्हीची काय सांगली किंमत?
तिन्ही फक्त साडेबारा द्यायच्या, तिन्ही तिन्ही साडेबारा द्यायच्या.
तिन्ही पण साडेबारा हजार ना. आपल्या चॅनलवर गिऱ्हाईकाला थोडं कमी जास्त करता.
हो,
आणि पिल्लेवाले आहेत का गाभण आहेत?
गाभण आहे, पंधरा पंधरा दिवस घेतात फक्त शेळ्या. पाहून घ्या,
अजून पंधरा पंधरा दिवस घेता मित्रांनो. क- किती वितान आता असताना आता हे पहिल्या रोहात मित्रांनो, तिन्ही पण पहिल्या रो प- पहिल्या वितानच आहेत.
पहिला आळू पाठ पाहून घ्या खाली.
तर कोणाला पाहिजे असेल तर दादा फोन नंबर सांग तुझा.
बारा मागायला दादा, साडेबारा द्यायच्या, जवळच द्यायच्या दादा.
पंच्याऐंशी तीस ऐंशी बावीस ऐंशी.
बारा जण बारा हजार मागेल आणि साडेबारा.
हो, साडेबारा द्यायच्या.
फोन नंबर सांगा तुमचा.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी पंच्याऐंशी साठ चौदा.
तर अं, तुमचा हिंगोली ना?
हा, हिंगोली हिंगोली दादा.
हिंगोलीचे जे व्यापारी आहेत मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे.
हो दादा, साडेबारानच द्यायच्या दादा. बारा हजारां मागायले, साडेबारा द्यायच्या.
हा,
तिन्ही दाटलेले पाटरे
साडे तिन्ही पण थकलेले आहेत,
तिन्ही टाकले, पाहून घ्या खाली.
रे जवान पाटरे आहेत, पहिल्या पहिल्या दुसऱ्यात पाटरे दादा.
पहिल्या वितानच आहेत. त्यांचा नंबर
फक्त साडेबारा द्यायचे तिन्ही तिन्ही.
कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही.
बारा हजारां मागायले, साडेबारा सोडलेले.
पाहू शकता एक नंबर आहे. अं, काय सांगली याची बापू किंमत? फक्त सतरा हजार आहे. किती वितान आहे? पंधरा हजार मागायला मित्रांनो, सतरा हजार किंमत सांगलेली आहे. अं, पिले किती आहे खाली? क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे, गावरान आहे. हे पांढऱ्या कलर मित्रांनो पिल्लू आहे. कोणाला पाहिजे असेल तर दादा फोन नंबर सांग.
सत्तर वीस बहात्तर सत्याऐंशी चौदा.
अं, कमी जास्त किंमत होईल नाही त्याची.
हो.
एक पिल्लू आहे मित्रांनो, पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता आणि शेळी पण पाहू शकता मित्रांनो. एक नंबर अं, पा पाटरू आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही मित्रांनो. गाभण आणि पिल्लीवाले शेळी आहेत, तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. गावरान शेळी आहे. किती वितान असणार आता ही?
चौथ्या.
चौथ्या वितान आहे. तुमचं गाव कोणतं आहे?
जामगव्हाण.
अं, व्यापारी आहे ना?
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी अडतीस सदतीस झिरो दोन.
पंच्याण्णव एकोणऐंशी अडतीस सदोतीस झिरो दोन. आणि तुमच्यापाशी ह्या क्वालिटी शेळ्या भेटून जातील.
हो.
अं, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो.
अं, कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. आणि आज किती शेळ्या आणल्या हो तुम्ही?
दहा.
दहा शेळ्या आणलेल्या आहेत. संपूर्ण गावरान शेळ्या आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. गाभण आणि विलेल्या शेळ्या आहेत. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. अं, ह्या गावरान पाटराचा सौदा झालेला आहे अशोक मामाच्या दावणीवरची.
नाही, जातवान पाठवू उस्मानाबादी.
अं, उस्मानाबाद आहे का?
हा, उस्मानाबादी पाठवू.
उस्मानाबादी मित्रांनो आहे, पाहू शकता. क्वालिटी एक नंबर आहे. पहिल्या दुसऱ्या नाही का पहिल्यांदा आहे?
हा, दुसऱ्याच आहे आता.
दुसऱ्या नाही मित्रांनो, सौदा झालेला आहे.
हो.
तर पाहूया केवढ्या दिलेली आहे. अं, अशोक मामा केवढ्या दिली हो?
ही साडे चौदाला दिली.
साडे चौदा हजारला.
हो.
गा गाभण आहे का सडी आहे?
हा, सडी म्हणजे फळलेली ती. हो हो.
फळलेली आहे मित्रांनो. तर अं, सौदा झालेला आहे.
हो.
तर तुम्ही घेतली का?
हो. हे बाबा, साडे चौदाला.
केवढ्या घेतली म्हणले? साडे चौदा घेतली. गाव कोणतं तुमचं?
पिंपळदरी.
पिंपळदरीचे आहेत मित्रांनो, शेतकरी आहेत, यांनी घेतलेले आहे.
हो.
प- प- सौदा झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. अशा क्वालिटी कोणाला पा पाटर जातीवंत पाटर पाहिजे असेल तर तुम्ही नक्की अशोक मामाला भेट द्या. अशोक मामा तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार सत्याहत्तर एकवीस एक्कावन्न.
हा, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. आणि त्यांच्या शेळ्या आज खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आणलेल्या आहेत. मामा आज बाजारामध्ये शेळ्या किती आणल्या?
सगळ्या सत्तावीस आणल्या.
सत्तावीस शेळ्या आणलेल्या आहेत.
हो.
तर कोणाला चांगल्या क्वालिटी शेळ्या पाहिजे असेल तर आपलं नाव सांगा. व्यवहारामध्ये व्यवहारामध्ये थोडं कमी जास्त करतात मित्रांनो. ही पण अशोक मामाच्या दावणीवरची शेळी आहे. दोन पिल्ले आहेत तिच्या खाली. दादा पाठबकरा आहे का? पाठबकरा आहे मित्रांनो, पाहू शकता क्वालिटी. पाठीमागून कास पाहू शकता.
गावरान मित्रांनो पाटरू आहे. तर तुम्हाला टॉप क्वालिटीचे गावरान पाटर पाहिजे असेल तुम्ही अशोक मामाला भेट द्या. दादा काय सांगली किंमत तिची? चोवीस हजार सांगायचे मित्रांनो. व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. नंबर सांग दादा, तो नंबर सांग.
शहात्तर सहासष्ट पंचावन्न एक्केचाळीस चाळीस.
दुसऱ्या वितान आहे ना?
हा दुसऱ्या दुसऱ्या.
नवाट आहे मित्रांनो, दुसऱ्यामध्ये आहे. कोणाला पाहिजे असेल तर कॉ कॉल करू शकता मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता अशोक मामाच्या दावणीवरचा लाईव्ह दुसऱ्या विताचा पाटराचा सुद्धा तुम्ही लाईव्ह पाहू शकता आपल्या चॅनलवर.
अरे बाबू हे इकडं हो चौ साडे चौदाला खाली. हा खाली इकडे चौदाला काय इतके काय चौदा हजार उराले का?
कोणती हिच आहे ना? हिचाच ना
हा चोवीस म्हणलं तेवीस ला न्या. पाठ बकरा बाप शेवटू बाप ना आणि असं खांडातलं शेवटी.
मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
हो माल टाकत नाही.
दोन पिली आहेत, पाठबकरा आहे.
हो आणि मला दुसरा नरा काढा द्यायचा.
क्वालिटी पाहू, दुसऱ्या वितान आहे मित्रांनो फक्त.
हो चौदा घ्यायचे तिकडून द्यायचे पुन्हा. हो
ये चौदा
नाही होत तसं मागू नका.
मामा तुम्ही काय सांगली?
हा चोवीस म्हणलो चोवीस नाही पंधरा मागायचे.
चोवीस म्हणली आणि तुम्ही काय म्हणले? चौदा का पंधरा मागायला मित्रांनो. पाहू शकता लाईव्ह सौदा तुम्ही आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर.
नाही नाही तसं मागू नका
शेत शेळ्या सौदा कसा असते तुम्हाला लाईव्ह दाखवतो मित्रांनो आपल्या चॅनलवर, पाहू शकता तुम्ही.
पाटील. पंधरा सोळा सतराची खरेदी नाही ती तुम्हाला इतकाले सांगणार नाहीत आम्ही पाटील.
बरं घ्या पावणे सोळा घ्या.
बर हो हा द्या. हा अकरा अकरा हो हा हे इकडं साडे चौदाला सड. बर बावीसला नेता का? हा हे घ्या पाटील. सोळा सतराची खरेदी नाही म्हणलं ना तुम्हाला. आता का तुम्हाला फेका फेका सत्तावीस हजार किंमत म्हणून तुम्हाला पोरांना किती जागेवर किंमत केली का नाही मग म्हणा.
सांगा सांगायचं काही नाही.
हा नाही मग मागायचं काय नाही, आम्ही कुठं काय म्हणायचं. हा राहू दे राहू दे, हे घ्या. हा सोळाला सतराला मला खरेदीची नाही. मग का हे बांधवा.
मित्रांनो समोर पाहू शकता गावरान शेळी आहे, दोन पिली आहे तिच्या खाली. तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर क्वालिटी आहे. तुम्हाला चांगल्या क्वालिटीचा गावरान एकदम स्वस्त शेळ्या पाहिजे असेल तर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही या बाजारामध्ये येऊ शकता. बोर्डाचा तालुका कळमनुरी जिल्हा हिंगोली आहे. बापू काय चांगली व्हायची किंमत? सव्वीस हजार किंमत सांगायला तर पाट पाठ बकरा आहे का? दोन्ही पण पाटी आहेत मित्रांनो. पाटराची क्वालिटी पाहू शकता, दोन्ही पण पाटरा आहेत. गावरान शेळी आणि किती वितान असेल आता? तिसऱ्या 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 वितान शेळी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर गाव कोणतं आहे तुमचं? कराल टिकरेस बापूचीच आहे मित्रांनो. फोन नंबर माहिती आहे का?
घ्या नव्वद बावीस एकसष्ट चौदा एकोणीस एकोणीस.
नव्वद बावीस एकसष्ट चौदा एकोणीस. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. पाहू शकता शेळी समोर गावरा आपले गावरान शेळी आहे, दोन पिल्ले तिच्या खाली पाठबकरा आहे. काय सांगली व्हायची किंमत? सव्वीस हजार सांगायची आहे, कमी जास्त होईल ना व्यवहारामध्ये? किती वितान असेल?
ती दुसरी आणायची.
दुसऱ्या वितान नवा टाइम मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर पन्नास ब्याण्णव बत्तीस.
नव्याण्णव पंच्याहत्तर पन्नास ब्याण्णव बत्तीस. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता.
बरे क्वालिटी.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, ह्या बाजारामध्ये तुम्हाला बकरे चांगल्या क्वालिटीमध्ये पाहिजे असेल तर भेटून जातील तुम्हाला. दादा प्रत्येक बाजारामध्ये असतात. अं, पाहूया काय किंमत सांगता आज पिल्याची. काय चांगली पिल्याची किंमत?
याचे बारा सांगायचे भैया.
याचे बारा सांगायचे, कमी जास्त किती केवढ्याला होईल?
देऊन टाकू कमी जास्त गिरायक.
कमी जास्त होईल मित्रांनो. आणि जे बारके पि- बकऱ्याची काय चांगली?
यायचे साडेसात ना सांगायचे.
साडेसात सांगायचे मित्रांनो. पाहू शकता, आपल्या चॅनलद्वारे गिरायकाल हे साडेपाच नाही मित्रांनो.
आणि हे हे साडेपाच.
संपूर्ण या क्वालिटीचे पिले आहेत त्यांच्यापाशी. कोणाला हॉटेलांसाठी पाहिजे असेल तर भेटून जातील आणि कुर्बानीसाठी पाहिजे असेल तर भेटून जातील. दादा, फोन नंबर सांग तुझा.
एक्याण्णव छप्पन चौतीस अठ्ठेचाळीस चौतीस अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस बावन्न.
एक्याण्णव छप्पन एक्याण्णव छप्पन चौतीस अठ्ठेचाळीस बावन्न. मित्रांनो, तर आपल्या चॅनलचं नाव सांगलं कमी जास्त होईल ना किंमत? कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, यांच्यापाशी मित्रांनो गावरान दोन्ही पण शेळ्या आहेत. एकीच्या खाली पाठ बकरा आहे आणि एकीच्या खाली दोन्ही पाटी आहेत. दोन्ही पण पाटी क्वालिटी पाहू शकता, दोन्ही पण गावरान आहेत. आणि किती वितान असताना या तिसऱ्या तिसऱ्या विताने शेळी आहेत. अलीकडे अलीकडच्या दोन पाटी आहेत, पली पलीकडच्या पाठ बकरा आहे. अं, दोन्हीची पण कास पाहू शकता मित्रांनो, या शेळीची कास पाहू शकता, हिची पण पाहू शकता. आणि दोन्हीची काय सांगली हो किंमत? दोन्ही चाळीस हजार म्हणजे वीस वीस हजार रुपये किंमत आहे. आणि पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर पिल्ले आहेत, दोन्ही पण गावरानमध्ये आहेत. तर दोन्ही पण गावरान शेळी आहेत ना? तर अं, सांगायचे चाळीस हजार, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो, होते होते होते.
अं, फोन नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव शेहेचाळीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर एकोणचाळीस.
एक्याण्णव शेहेचाळीस पंच्याहत्तर शहात्तर एकोणचाळीस. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. दोन्ही शेळ्याची क्वालिटी पाहू शकता, दोन्ही पण दोन दोन वित्यामध्ये आहेत. आणि पिले पिले पण क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. मित्रांनो, अशोक मामाच्या दावणीवरच्या दोन अं, प- काटेवाडी अं, दोन दुसऱ्या दुसऱ्या मित्रांनो नव नवाट काटेवाडी पाठरा आहेत मित्रांनो.
काटेवाड्या शेळ्या द्या.
क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहेत. हाईटला पण अंगात पण एकसारखे आहेत दोन्ही पण. अं, एकाच माहिती आहेत ना दोन्ही पण?
हा, एकच माहिती आहे.
एकाच माहिती आहेत. एक अं, एक विकलेली आहे, एक एवढं दिली हो?
ती आता दिली, अठरा हजाराला दिली यायला.
अठरा हजार दिलेली आहे. तुम्ही घेतली ना?
हा, अठरा हजारला दिली.
अठराला घेतली ना? अठरा हजार घे- घेतलेली आहे मित्रांनो. आणि हिचे पण आता अठरा हजार दे- सोडता.
नाही, हिचे सांगायचे बावीस तर कमी जास्त होऊन जाईल.
हिचे पण मित्रांनो बावीस हजार सांगायचे आहे, कमी जास्त होईल. तर तुम्हाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगा.
ऐंशी दहा तेवीस एकोणपन्नास चाळीस.
आणि किती वितान असताना दुसऱ्या विताना?
ह्या आता दुसऱ्या दुसऱ्या नेला.
आणि आता किती महिने लागलेले आहेत?
साडेतीन साडेतीन.
साडेतीन साडेतीन महिने लागलेले आहेत. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. गॅरंटी संपूर्ण राहील ना पक्की?
हो, सगळे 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 आठ दिवस पैसे ठेवून हे करायचं, यायला उधार द्यायला तुमच्या चॅनल तर्फे, पण हे उधार नाही म्हणायले.
हां, ठीक.
त्याला म्हणलं दोन्ही घेऊन जा, पण ते नाही म्हणाले.
नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता.
हे फक्त हे फुटबॉल आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता सौदा चालू आहे लाईव्ह. तुम्ही लाईव्ह आपल्या Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल सौदा पाहू शकता. आणि
दुसरा काय नाही.
पाटरूप मित्रांनो पाहू शकता, एक पिलू आहे.
पाठरू पाहून घ्या ही.
कास पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. पहिला रू आहे ना?
हा, दुसऱ्या पाठ आहे दादा, पहिल्यांदाच पाठ आहे.
पहिल्यांदा का दुसऱ्यांदा आहे? दुसऱ्या नाही, ब- बकरा नाही आहे, बकऱ्याची.
बकरा आहे, पाहून घ्या ही.
काय सांगितलं दाजी किंमत त्याची?
फक्त साडेबाराला द्यायची दाजी.
याचे
साडेबारा हजार द्यायची मित्रांनो आणि साडेबाराला दे- देणार आहेत.
साडेतेरा सांगा, साडेबारा देऊ.
तुम्ही केवढ्या सांगली, अं, केवढ्या मागली?
अकराला मागायला, बारा वाल्याला देईन दादा, बारा वाल्याला देईन, बारा मागायले तर बाराला मागणी झाली.
अकराला मागायला मित्रांनो. मित्रांनो अकरा हजार बारा हजार मागणी झाली होती, तर त्यांनी अकरा हजार किंमत सांगेल.
फक्त दादा लक्ष्मी
सौदा होते का तुम्ही पाहू शकता लाईव्ह आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर कसा सौदा असतो तुम्हालाही दाखवतो.
फक्त मान दिला जोडायला
दुसऱ्या वितान पाटरू आहे, बकरा आहे तिच्या खाली एक. पिल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे, क्वालिटी पाहू शकता.
तू हे ना हो, पाहू दे, दोन महिन्यात चुली फेडते पैसे तिचे.
गावरान आहे, लहान मापाची आहे मित्रांनो. पिल्याची क्वालिटी मात्र एक नंबर आहे.
दूध ते किती दुधाची शेवटी पाहता का तुम्ही?
बरं आहे, देऊन टाका.
नाही ना दाजी, कुठून येत नाही सांगा, कुठून खाली काय घेणार काय
ते झालं माझं एकच ते शेळी लई
राहू द्या हो, शेळी चांगली
शेळी. हा शेळी समजा ती दुसरी पडे तांबडी ते दोन पिली काय एक मोठी ये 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 बकरा आहे तिच्या, ती मोठी द्या ना मग.
तिले बकरा ते कोणती ती केवढ्याला नेता सर? ती केवढ्याला नेता? कोणती आहे बकरा आहे हो.
पाट नाही बकरा आहे. बरं काय
दोन्ही येत नाही
नाही,
हे बकरा आहे का?
बकरा ये बी
हे पण बकरा आहे मित्रांनो.
केवढ्या म्हणा जाऊ दे, केवढ्याला नेता म्हणा, म्हणा पण म्हणा
हो बंदा.
ए बाबा अजय घ्याचा पाठवू.
लवकर देतो काय म्हणा
बकरा दोन्ही घेऊ किती आहे? दोनला दोन्ही घेते.
दोन्ही दोन्ही घ्या, चला द्या लक्ष्मी म्हणा, चला दोन्ही दोन्ही घ्या, चला हात घाला. नाही नाही नाही, हे हरका हरका पाहून घे, हात घाला, हात घाला, हात घाला, घाला हात.
काय हात घालत नाही तर काही धरायचं नाही हो.
नाही नाही, हात घाला. दूध पिलेलं आहे शाळेनं, पिलेलं आहे, आम्ही ते लावत शेणबिन काहीच लावत नाही.
काहीच नाही काय धरायचं दोन्ही ते दोन ते ते- तेच भाव नाही जाऊ दे, असला तर जाऊ दे.
नाही नाही नाही, बावीसला कशा भेटतील दादा? मोठी बी तेवढ्याला तुम्ही लहान आहे तेवढ्याला, म्हणजे बावीसला कशा भेटतील?
ये लक्ष्मी, ये लक्ष्मी घेऊन टाका.
ते पहा, दोन्ही दोन्ही साडेबारा देतो तुम्हाला, जाऊ द्या, काय किती फस करायची होय का?
ए,
पहा, साडेबारा साडे तेरा किंमत जागावर असते आमची, किंमत जागावर असते.
हे तर आहे ना मोबाईल. सव्वा अकराला लाव जा.
नाही दाजी, कोणत्या हिशोबाने आम्ही जागेवर
सव्वा अकरा नाही, साडे अकरा
नाव टाक गुगलला, नाव टाका की गुगलला नाव टाक.
माहित. आकाश दाजी भेटेल का? आकाश दाजी इमानदारी बोला, भेटेल?
नाही, कमी जास्त करा तुम्ही, वाढवा तर कमी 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 तुम्ही कमी करा.
हा भेटेल का मला सांगा, द्याल किंमत जागावर नाही ना दाजी, नाही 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 देत तसं नाही.
बस साडे अकरा लाव दे एकदा. लाव लोक बस घरात नाही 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 देत नाही.
सव्वा बारा न्या, चला जाऊ दे,
तेवीस हजाराला शेळ्या कोणी दिना अख्ख्या बाजारात तेवीस हजाराला.
साडे अकरा जाऊ. नाही नाही नाही, बस सव्वा बारा. नाही दाजी, माहीत खरेदी नाही, ते फक्त भुरे नाही लागले म्हणून
आणल्या फिरत ती शेळी एकदा भाऊ. ए खेळत
दोन्ही पण शेळ्या मित्रांनो, दोन्ही शेळ्या मागायला तर
तुम्हाला दिले, कारण की दूध लावू द्या मग शेळ्या पा. नाही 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 नाही, हे हो लक्ष्मी शेपट भुरा लावला नाही तिने.
हिला दादा. ही एक शेळी आहे मित्रांनो आणि ही एक शेळी आहे, शेळी आहे.
तुम्ही हात घाला घाला, तिथे सांगतात दुधाच्या ना शेळ्या.
दुसऱ्या दुसऱ्या वितानच आहेत.
तेवीस ला
पिल्ल्याची पण क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे.
अरे दादा, कवा पोडपाड केले तर कुठंच भेटत नाही.
दोन्हीच्या खाली एक एक पिल्लू आहे.
साडेचारला पिलून हे कुठे भेटायली सात आठ हजार शेळी खाली नाही भेटत दादा. जवान सेट होते का झाले नाही दादा? नाही दाजी, नाही दाजी,
काय तर एवढं नाही राव.
सव्वा बारानच म्हणलं आम्ही, नाही म्हणलं साडे अकरा मागायले, मग कुठून भेटेल ते?
साडे अकरा हजार मित्रांनो मागणी झालेली आहे आणि सव्वा बारा हजार म्हणाल त्याची, पाहू शकता तुम्ही.
दोन्ही बकरे आहेत, एक एक बकरे दोन्ही.
दोन्ही पण बकरे आहेत. पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. अं, पिल्ल्याच्या क्वालिटी समजून जाते मित्रांनो शेळी दूध किती आहे. दोन्ही शेळी खाली एक एक पिल्लू आहे, दोन्ही पण बकरी आहेत.
किती दाम करायले खेड्यामध्ये जवळ येते दादा, खेड्यामध्ये जवळ होते ना तर किती दाम सांगायले
सौदा होते का नाही तुम्ही पाहू शकता लाईव्ह आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर. अशी मागणी असते मित्रांनो या प्रत्येक बाजारामध्ये. तुम्हाला खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. हा बोर्डा शेळी बाजार एकदम स्वस्त बाजार आहे.
तुम्हाला? जास्त नाही म्हणलं पण जवळच म्हणलं ना किंमत.
या बाजारामध्ये तुम्हाला म्हणल्या तशा शेळ्या भेटून जातील. हिंगोलीचे व्यापारी आहेत मित्रांनो हे.
मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता या बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या होंड्या जातीचे शेळ्या आलेले आहेत मित्रांनो. पिल्यावाले पण आहेत आणि गाभण पण शेळ्या आहेत. क्वालिटी पाहू शकता एक नंबर. दोन्हीची पण कास पाहू शकता मित्रांनो. खूप मोठ्या मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत या. काय सांगली हो याची किंमत? चोवीस हजार. दोन पिल्या तिच्या खाली पाठ बकरा मित्रांनो. पिल्याची क्वालिटी पाहू शकता. चोवीस हजार किंमत सांगेल तर. हे याची काय सांगली का? चौदा हजार. सडी आहे का? सडी आहे मित्रांनो. चौदा हजार किंमत सांगायला तर. यांच्यापाशी मोबाईल नंबर नाही तर नंबर दिला असता तुम्हाला. दोन्हीची पण कास पाहू शकता मित्रांनो. हिच्या खाली दोन पिल्ले आहेत, पाठ बकरा आहे आणि सडी आहे, दुधाची आहे. कोणाला पाहिजे असेल तर येऊ शकता तुम्ही, प्रत्येक बाजारामध्ये असतात.
ते नाही म्हणाले.
मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता अशोक मामाच्या दोन्ही गावरान शेळीचा सौदा झालेला आहे. तर क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे. एक पिलीवाली एक सडी आहे का
हा, दोघीला एक एक किलो, एकीला पाठ आहे, एकीला बकरा आहे.
मित्रांनो? दोन्हीला एक एक पिल्लू आहे, एकीला पाट आणि एक बकरा आहे. तर पाहूया केवढ्या घेतली का, केवढ्या घेतली हो?
अठरा हजारांनी दिल्या.
अठरा हजार दोन्ही घेतल्या.
हा, अठरा हजारांनी दोन दिले.
अठरा हजार मित्रांनो दोन्ही पण दिलेले आहे.
हे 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 धरायला. हा, या तिसऱ्या तिसऱ्या त्याला.
हा मामा किती वितान असणार या? तिसऱ्या तिसऱ्या वितानामध्ये शेळ्या आहेत मित्रांनो. एक एक पिल्लू आहे, एकीला पाट आणि एकीला बकरा आहे.
हो,
तर तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर मामा तुमचा नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार सत्याहत्तर एकवीस एकावन्न.
शहाण्णव झिरो चार सत्याहत्तर एकवीस एकावन्न.
हा,
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता.
पा शाळेचे आडण पा मुलीवर.
शेळीची क्वालिटी पाहू शकता, कास पाहू शकता मित्रांनो दोन्ही शेळीची.
हा,
मोठ्या मापाच्या गावरान शेळ्या आहेत. किती वितान असणार या?
हे तिसऱ्या तिसऱ्या त्याला.
तिसऱ्या तिसऱ्या वितामध्ये आहेत दोन्ही पण.
हो.
दोन्हीची पण कास पाहू शकता मित्रांनो तुम्ही. मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत. तुम्हाला या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर मामाचा नंबर दिलेला आहे. आपल्या चॅनलचं नाव सांगा, व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल. मित्रांनो समोर पाहू शकता पहिल्या वितान आहेत ना, पहिल्या विताने पाठरा आहेत मित्रांनो. टॉप क्वालिटीचे मित्रांनो पाठरा आहेत. पाहू शकता पाटाची लांब लांब कानाची मित्रांनो पाठ आहे, जातवंत आहे. क्वालिटी पाहू शकता एक नंबर आहे. तर काय चांगली दोन्हीची किंमत? दोन्ही एकीचे पंधरा हजार का? अलीकडेची पंधरा हजार, पलीकडेची काय चांगली? अठरा हजार. एक पिल्लू आईच्या खाली मित्रांनो अठरा हजार सांगायचे, यावर कमी जास्त होईल. आणि ही गाभण आहे का?
हो, ती गाभाने ती आठवी नाही.
किती महिन्याची आहे
पंधरा हजार कमी जास्त होत असत.
मित्रांनो? पंधरा हजार किंमत सांगायला कमी जास्त होईल. आता सडी आहे काही?
हो.
सडी आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण देतो तुम्हाला. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर दहा दहा शहाण्णव बत्तीस.
कमी जास्त होईल ना किंमत तिची?
हा.
कमी जास्त होईल मित्रांनो. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. दोन्ही पण नव्वद पात्र आहेत. शेतकरी मित्रांनो तुम्हाला संपूर्ण मी शेतकऱ्याच्या शेळ्याच्या काय किमती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो चॅनल कोण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आपल्या हिंगोली जिल्ह्याच्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा बोल्डा शेळी बाजाराचा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेअर करा. आणि मित्रांनो कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोण्या तालुक्यातून कोण्या जिल्ह्यातून पाहता. तर व्हिडिओ इथं थांबवतो आता. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि उद्याचा बाजार कोणता आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. तुमच्याकडचा बाजाराचं नाव, तालुका, जिल्हा सांगा. व्हिडिओ इथं थांबवतो.